नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये MahaDBT scholarship form filling process कशा पद्धतीने करायची आहे, जे विद्यार्थी फर्स्ट इयरमध्ये ॲडमिशन घेत आहेत त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने कॉलेज म्हणजे कशा पद्धतीने scholarship चा फॉर्म फिलअप करायचा आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून सर्व डाऊट्स तुमचे या व्हिडिओमधून क्लिअर होतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन झालेलं आहे असे विद्यार्थी हा scholarship चा फॉर्म आता फिलअप करतील आणि ज्या विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये ॲडमिशन भेटेल किंवा स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन भेटेल असे विद्यार्थीसुद्धा हा scholarship चा फॉर्म फिलअप करू शकतात. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं की MahaDBT scholarship साठी इन्स्टिट्यूट लेवल राऊंड किंवा जे काही तुमचे स्पॉट राऊंड आहे त्यामध्ये अप्लाय करू शकत नाहीत. बट नवीन अपडेट त्यामध्ये आहे की जे काही विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये किंवा स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन भेटेल असे विद्यार्थी असे सर्व विद्यार्थी scholarship चा फॉर्म फिलअप करू शकतात. ते कशा पद्धतीने फिलअप करायचा आहे त्याची सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून सर्व डाऊट्स तुमचे या व्हिडिओमधून क्लिअर होतील. जर आपण बघितलं तर याची डेट सध्या तुम्हाला सांगतो मी. याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे new academic year twenty five twenty six जो की आपला चालू आहे thirty June twenty twenty five पासून हे scholarship चा फॉर्म फिलिंग प्रोसेस ही चालू झालेली आहे. यामध्ये जे दिलेले आहे thirty September twenty twenty five म्हणजेच या मंथची एंड डेट तुम्हाला यामध्ये दिलेली आहे. ओके, सो याच्यामध्ये काही चेंजेस आहे का? जे काही थर्टी सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी फायची जे काही डेट दिलेली आहे यामध्ये चेंजेस होऊ शकतं का या फिर एक्सटेंड होऊ शकतं का, ते तुम्हाला फॉर्म फिलिंग प्रोसेस करताना त्यामध्ये मी सांगणार आहे. ओके, सो त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही. ही डेट एक्सटेंड होते की नाही ते तुम्हाला यामध्ये मी सांगत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी scholarship चा फॉर्म आता कशा पद्धतीने फिलअप करायचा आहे ते तुम्हाला मी सांगतो. आता सर्व विद्यार्थी हे नवीन विद्यार्थी असणार आहेत, कारण की त्यांनी आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी scholarship ला अप्लाय केलं नसेल डीबीटीच्या असे सर्व विद्यार्थी न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करतील. आणि ज्या विद्यार्थ्यांनी डीबीटी scholarship साठी अप्लाय ऑलरेडी केला असेल पहिल्यापासून आणि मग ते विद्यार्थ्यांना युजर I D त्यांना माहिती असेल तो युजर नेम यामध्ये टाकायचा आहे, पासवर्ड यामध्ये टाकून तुम्हाला कॅप्चा कोड टाकून लॉग इन here यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये. आता जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांनी आता ॲडमिशन घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे.
त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं नाव यामध्ये प्रॉपर टाकायचं आहे. युजर नेम जे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला सेट करायचं आहे. पासवर्ड टाकायचा आहे. कन्फर्म पासवर्ड यामध्ये मेन्शन करायचा आहे. जो चालू ईमेल I D तुमचा असेल तोच यामध्ये प्रॉपरली टाकायचा आहे. ओके, कारण की ओ टी पी तुम्हाला त्या ईमेल I डीवरती येणार आहे. मोबाईल नंबर पण जो चालू आहे तोच तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून ओ टी पी त्या नंबरवरती तुम्हाला येणार आहे. आणि यामध्ये कॅप्चा कोड यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर रजिस्टर या बटनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये सर्व रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला एक लॉग इन I D तुम्हाला जो तुम्ही ते सेट केलेला आहे आणि पासवर्ड हे तुमचं त्यामध्ये सेट होईल. मग तुम्हाला काय करायचं आहे, मग या लॉग इन हिअरवरती तुम्हाला जो तुम्ही लॉग इन I D create केलेला आहात तो तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचा आहे आणि पासवर्ड मेन्शन करून जो काही कॅप्चा कोड तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इन हिअरवरती क्लिक करायचं आहे. माझं ऑलरेडी याच्यामध्ये लॉग इन केलेलं आहे, तर मी हे तुम्हाला मी आता दाखव केल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीने विंडो तुम्हाला यामध्ये दिसणार आहे. यामध्ये इम्पॉर्टंट गाईडलाईन्स जे दिलेले आहे. Fresh and new application applicant should be register on the MahaDBT portal, create his profile, जे आपण आता करत आहोत त्या पद्धतीने. रिन्युअल ॲप्लिकेशनसाठी ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत ensure that application previous academic year twenty three twenty four twenty four twenty five has been already submitted successfully before proceeding with application current year. So ते रिन्युअलचं त्यासाठी आपण नवीन एक व्हिडिओ बनवू, त्याचं टेन्शन घेऊ नका. जे काही ऑलरेडी ज्यांचं scholarship चालू आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. आताच आपण फ्रेश आणि न्यू जे विद्यार्थी आहेत, जे आता करंट इयरला अप्लाय करणार आहेत, त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने करायचं आहे ते तुम्हाला यामध्ये मी दाखवत आहे. यामध्ये तुम्हाला academic year twenty five twenty six यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला नॉर्मली हे नोट आलेलं आहे की application for any scheme can not be submitted unless applicant profile is completed. So fully completed म्हणजे काय, आपल्याला ही प्रोफाईल हंड्रेड पर्सेंट कंप्लीट करायची आहे. ती कशा पद्धतीने करायचं आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगतच आहे. Please note, even the information is auto fetch, each tab in profile must be verify save information. जी आपण प्रोफाईल जे काही इन्फॉर्मेशन फिलअप करणार आहोत ते तुम्हाला प्रॉपरली फिलअप करायचे आहे आणि व्हेरीफाय करून सेव्ह सुद्धा ते करायचे आहे. ठीक आहे. Applicants therefore advise to verify update their profile information to ensure hundred percent complete. जोपर्यंत हंड्रेड पर्सेंट कम्प्लिशन होत नाही तोपर्यंत ती पुढे जाणार नाहीये आणि त्यामध्ये तुम्हाला स्कीमसाठी अप्लाय सुद्धा करायला भेटणार नाही. तो इथे ओके करायचं आहे आणि पुढे जी काय आता इथे झिरो पर्सेंट दिसत आहे ते आपल्याला हंड्रेड पर्सेंट करायचे आहे. ओके. आता यामध्ये कशा पद्धतीने फिलअप करायचं आहे ते आता आपण डायरेक्टली चालू करूया. त्या अगोदर आधार बँक लिंक जे आहे ते तुम्हाला ही साईट सध्या मेंटेनन्समध्ये चालू आहे, तर यावरती क्लिक करून जे काही स्टेप ॲक्शन दिलेलं आहे ते फॉलो करून तुमचा आधार जो आहे बँकमध्ये लिंक करू शकता, जर ज्या विद्यार्थ्यांचा नसेल तर. ओके. आणि याची जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला सांगा, त्या पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला बनवून मी नक्की देईन. आता प्रोफाईलमध्ये जर आपण सिलेक्ट करायचं आहे, प्रोफाईलमध्ये सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीने विंडो येणार आहे. तर तुम्हाला इथे सिम्पली ओके करायचं आहे आणि ही जी इन्फॉर्मेशन आता तुम्हाला यामध्ये दिसत आहे, जसं की personal information, address information, other information, course, current course, past qualification आणि हॉस्टेल डिटेल्स, हे तुम्हाला प्रॉपरली याच्यामध्ये आता जे काही फॉर्म फिलिंग प्रोसेस आहे ती आता आपल्याला करायची आहे. ओके. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला पर्सनल इन्फॉर्मेशन जे की स्टेप वन आहे, म्हणजेच आपल्याला ही पर्सनल इन्फॉर्मेशन ही फिलअप करायची आहे. ती फिलअप झाल्याच्यानंतर address information, other information, current course, past qualification आणि हॉस्टेल डिटेल्स या सर्व इन्फॉर्मेशन झाल्याच्या नंतर ही ते प्रोफाईल तुमची झिरो पर्सेंट दाखवत आहे, ती तुमची हंड्रेड पर्सेंट होईल पूर्ण डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर. ओके. सो याच्यामध्ये पर्सनल इन्फॉर्मेशन आता आपण चालू करूया. यामध्ये तुमचा आधार कार्डचा नंबर तुम्हाला टाकायचा आहे. ओके. आणि अपडेट ॲज पर व्हॅलिडेट म्हणजे व्हॅलिडेट तुम्हाला करायचं आहे. ते व्हॅलिडेट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचं नाव प्रॉपरली येऊन जाईल, जे की आधार कार्डवर तुमच्या मेन्शन आहे. ईमेल I D जो की आपण याच्यामध्ये तुम्ही अगोदरच सांगितलं टाकलेला, तो तुम्हाला ईमेल I D यामध्ये टाकायचा आहे. आणि मोबाईल नंबर हा टाकल्याच्या नंतर तुम्हाला मोबाईल नंबर हा व्हेरीफायसुद्धा करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, एज किती आहे ते सुद्धा टाकायचं आहे तुमचं. त्यानंतर मेल याच्यामध्ये फिमेल जे काही आहे ते तुम्हाला यामध्ये सिलेक्शन करायचं आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन फिलअप झाल्याच्या नंतर इथे लिहिलं applicant full name as per S S C marksheet. जे तुमच्या एस एस सी मार्कशीटवर नेम असेल तेच तुम्हाला नेम यामध्ये लिहायचं आहे. फुल नेम विचारलेला आहे इथे, तो फुल नेम तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचा आहे. पॅरेंट्स किंवा गार्डियन यांचा मोबाईल नंबर यामध्ये मेन्शन करायचा आहे. मॅरिटल स्टेटस मॅरिड असेल तर मॅरिड टाका, अनमॅरिड आहे तर अनमॅरिड टाका, डिवोर्स असेल तर डिवोर्सेड. पण आता नॉर्मली स्टुडंट आपले अनमॅरिडच असतील किंवा मॅरिड असेल त्यावरती डिपेंड आहे, ते तुम्ही यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. रिलिजन जे असेल तुमचं Buddhist, Christian, Jain, Muslim, Parsi, Sikh, Jews आणि हिंदी जे काय आहे रिलिजन ते मेन्शन करा.
कास्ट डिटेलमध्ये जी काही तुमची कॅ कॅटेगरी असेल, एस ई बी सी असेल, जनरल असेल, व्ही जे एन टी असेल, एस टी असेल, एस सी असेल, S B C, O B C यामध्ये तुम्हाला कास्ट मेन्शन करायचं आहे. आणि समजा याच्यामध्ये ओ बी सी मेन्शन केली तर त्यामध्ये ओ बी सीमध्ये कोणती आहे ते तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचं आहे. ते मेन्शन केल्याच्या नंतर तुम्हाला नॉर्मली इथे do we have caste certificate ते इथे यस करायचं आहे. आणि यस केल्याच्या नंतर did you receive the certificate आपले सरकार सेवा केंद्र किंवा आपले सरकार portal have barcode on it. Barcode वगैरे किंवा आपले सरकारमधून तुम्ही घेतला असणार आहे तर याच्यामध्ये यस करा, नो असेल तर नो करा. ओके, तर याच्यामध्ये बघितलं आपण even barcode is available, please upload the document. म्हणजे काय, याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट येस केलं, त्यानंतर did you receive the certificate, so इथे येस करा किंवा नोचं बटन असेल तर नो करून टाका. कास्ट सर्टिफिकेट नंबर टाका, इश्यूइंग म्हणजे कुठून इश्यू झालेली आहे तो तुमचा जो काय असेल तो तुम्हाला डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे, तुमचं नाव पूर्ण टाकायचं आहे, कोणती ऑथॉरिटी म्हणजे एस डी ओने दिलं आहे, तहसीलदारनी दिलं आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटनी दिलेलं आहे का, ते तुम्हाला त्यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. आणि चूज फाईल म्हणजे कास्ट सर्टिफिकेट ही तुम्हाला यामध्ये चूज फाईल यावरती क्लिक करून तुम्हाला यामध्ये अपलोड करायचं आहे. त्यानंतर कधी इश्यू झालेली आहे त्याची डेट तुम्हाला यामध्ये मेन्शन करायची आहे. त्यानंतर तुमची फॅमिलीची ॲन्युअल इन्कम म्हणजे वर्षाची इन्कम किती आहे ते तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचं आहे. Do you have any income certificate, income certificate असेल तर येस करा, नसेल तर नो करा. बट इन्कम सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला याच्यामध्ये मग ह्या इन्फॉर्मेशन तुम्हाला फिलअप करायची आहे. ह्यामधून जर घेतला असेल तर येस किंवा नोवरच क्लिक राहील, बट बाकीचे इन्कम सर्टिफिकेट नंबर, कोणते इश्यूइंग ऑथॉरिटी आहे ते तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचे आहे आणि इन्कम सर्टिफिकेट इथून तुम्हाला अपलोड सुद्धा करायचं आहे. हेच इन्कम सर्टिफिकेट झाल्याच्या नंतर डोमिसाईल स्टेटस म्हणजे are you domicile Maharashtra or Karnataka border, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का तुम्ही, ते यस करा. यस केलं तर मग do you have domicile certificate, yes. त्यानंतर मग रिलेशनशिप टाईप म्हणजे स्वतः तुम्ही सेल्फ आहात ते तुम्हाला यामध्ये मेन्शन करावं लागेल. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट नंबर, तुमचं नाव, इश्यूइंग ऑथॉरिटी कोणती कोणी इश्यू केलेलं आहे, डोमिसाईल जे काय आहे ते तुम्हाला यामध्ये अपलोड करायचं आहे आणि याच्यामध्ये डेट ऑफ इश्यू, जेव्हा इश्यू झालेला आहे त्याची डेट डोमिसाईल सर्टिफिकेटवर असते ती तुम्हाला त्यामध्ये मेन्शन करायचं आहे. पर्सनल एलिजिबिलिटी डिटेल्समध्ये आर you salaried, जर तुम्ही सॅलरीड असाल तर येस करा, जर तुम्ही स्टुडंट असाल तर नो करा. ओके, इथं जर नो केलं तर मग डिझॅबिलिटी आहे का, तर नसेल तर नो करा, असेल तर येस करा. ओके, त्या पद्धतीने तुम्हाला पुढे इन्फॉर्मेशन फिलअप करायचं आहे. यामध्ये लिहिलंय की is your Aadhaar link bank account, Jan Dhan Yuva account or Does the account have limit, withdrawal or deposit? जर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. ओके. सो आधार लिंक हे तुम्हाला करणं गरजेचं आहे. इथे लिहिले note, your Aadhaar link bank account is the bank account which you link Aadhaar number successfully. असाच तुम्हाला बँक अकाउंट नंबर द्यायचा आहे, ज्यामध्ये तुमचं लिंक असणार आहे त्या बँकेमध्ये तुमचं मोबाईल नंबर. अशाच पद्धतीने तो तुम्हाला द्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत हे scholarship चे. म्हणजे प्रॉपरली बँक अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे, I F C code proper टाका, मग ब्रांच नेम ऑटोमॅटिकली येऊन जाईल. सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. तुमची तुमची असणार आहे ॲड्रेस इन्फॉर्मेशन. ॲड्रेस इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला जो ॲड्रेस तुमचा परमनंट असेल ॲड्रेस तो तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचा आहे. स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट ठाणे, तालुका कल्याण. आता समजा हा माझा ॲड्रेस आहे, तालुका कल्याण, विलेज पण इथे कल्याणच येईल. पिनकोड जो आहे तो तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचा आहे. हा जर तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, is correspondence address same as a permanent. Okay, so इथे येस करा. ठीक आहे. समजा इथे तुमचा जो काही परमनंट ॲड्रेस जो आहे तो सेम नसेल तर इथे नो करा. आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस म्हणजे काय, आता तुम्ही काही स्टुडंट असतील ते अ, बाहेरच्या युनिव्हर्सिटीमधून इकडे शिकायला येत असतील, तर मग त्यांनी इकडचा जो ॲड्रेस असेल करंट ॲड्रेस तो तुम्ही यामध्ये मेन्शन करा. बट ॲक्च्युअल ॲड्रेस जो तुमचा परमनंट असेल तो तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचा आहे. ओके, ते मेन्शन केल्याच्या नंतर मग सेव्ह बटनवरती क्लिक करा. सेव्ह बटन केल्याच्या नंतर ॲड्रेस इन्फॉर्मेशन जी असेल तुमची तर पूर्ण फुलफिल यामध्ये होऊन जाईल. नेक्स्ट स्टेप जर आपण बघितलं, अदर इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला विचारलेलं आहे इथे की पॅरेंट्स और गार्डियन डिटेल्स आपल्याला यामध्ये द्यायची आहे. Is father is alive, father हे जिवंत आहेत का, तर इथे येस करायचं आणि फादर नेम, त्यांचं ऑक्युपेशन काय आहे, ॲग्रिकल्चर म्हणजे फार्मर आहेत का, बिझनेस करता का, डिफेन्स सर्व्हिसमध्ये आहेत का, लेबर आहेत का, किंवा या कॅटेगरीमध्ये कोणतंही नसेल तर अदर्स यावरती सिलेक्ट करायचं आहे. सॅलराईड आहेत का, म्हणजे सॅलरी वगैरे त्यांना येत असते का, तर येस करा, नसेल तर नो करा. ओके, समजा ॲग्रिकल्चर असेल तर येस करा आणि इथे जर आपण बघितलं त्यामध्ये सॅलरी वगैरे नसेल तर नो तुम्ही करू शकता. त्यानंतर मदर is alive, तर इथे येस करा, मदर नेम टाका. हाऊसवाईफ असेल तर याच्यामध्ये अ, काही ऑप्शन आहे का यामध्ये, तर ऑप्शन आहे हाऊसवाईफ. सो आणि सॅलरी वगैरे हाऊसवाईफ आहे तर सॅलरीचा प्रश्न येत नाहीये, तर याच्यामध्ये नो तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. सेव्ह बटनवरती यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट जी स्टेप असणार आहे आपली करंट कोर्स, ते करंट कोर्सवरती आपल्याला मग क्लिक करायचं आहे. करंट कोर्सवरती यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला admission year in current course ह्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे ॲडमिशन करंट कोर्स कधी तुम्ही घेत आहात ॲडमिशन, तर दोन हजार पंचवीस जे की आता चालू आहे ते तुम्ही यामध्ये सिलेक्ट कराल. इन्स्टिट्यूट स्टेट ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्राच असणार आहे. इश्युइंग डिस्ट्रिक्ट जर बघितलं तुम्ही तर कोणत्या डिस्ट्रिक्टला तुमचं कॉलेज आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. समजा तुमचं कॉलेज ठाणेमध्ये असेल तर ठाणे सिलेक्ट करा, रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये, अ, कोल्हापूरमध्ये कुठेही असेल ते सिलेक्ट करा. समजा ठाणे आहे तर ठाणे सिलेक्ट करा. मग कल्याणमध्ये आहे का, भिवंडीमध्ये आहे का, किंवा ठाणे खुद्द ठाण्यामध्ये आहे का, तर ते सिलेक्ट करा. क्वालिफिकेशन लेवल जे असेल तुमचं इकडे अंडर ग्रॅज्युएट कोर्स आहे, तर अंडर ग्रॅज्युएट कोर्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जो काय कोर्स असेल तो तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करायचा आहे. पण तुम्हाला आता L L B three or five year आहे तर अंडर ग्रॅज्युएट कोर्स यामध्ये सिलेक्ट करा. स्ट्रीम जर यामध्ये सिलेक्ट करायचं आहे, लॉ ही स्ट्रीम तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करायची आहे. ओके, लॉ ही स्ट्रीम यामध्ये तुम्ही सिलेक्ट कराल. कॉलेज जे काय नाव असेल तुमच्या कॉलेजचं, आता ठाणेमध्ये एवढे सर्व कॉलेजेस आहेत, तर समजा माझं समजा V P M T M C law college आहे, तर, तर मी तिथे V P M T M C law college select करेन. कोर्स नेम तुमचं कोणता आहे, समजा three years L L B आहे तर यामध्ये three years L L B दिसेल, किंवा फाय इयर्स असेल किंवा, अ, जे असेल ते तुम्ही त्यामध्ये सिलेक्ट करू शकता. V P M T M C college हे नॉर्मली, अ, थ्री इयर्ससाठी आहे, तर मी यामध्ये एडेडमध्ये आहात का तुम्ही किंवा अनएडेडमध्ये आहात, तर समजा एडेडमध्ये आहे ते एडेड मी यामध्ये क्लिक करेल. काही, अ, जे काही कॉलेजेस असतील त्यामध्ये जर आपण बघितलं तर फाय इयरचं त्यामध्ये ऑप्शन येऊन जातं. जसं की हे बघा यामध्ये भगवान खेरी चॅरिटेबल ट्रस्टमध्ये, अ, एल एल बी फाय इयर्सचं त्यामध्ये ॲडमिशन होत असतात आणि थ्री इयर्ससुद्धा असतं. सो या दोघांपैकी, अ, ज्या कॉलेजेसमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतला असणार आहे तशा पद्धतीने पुढे तुम्हाला हा कोर्स नेम तुम्हाला यामध्ये दिसणार आहे. तुमचं थ्री इयर असेल तर थ्री इयरला सिलेक्ट करा, फाय इयर असेल तर फाय इयरला सिलेक्ट तुम्हाला करायचं आहे. आता सध्या परत एकदा मी T M C law college घेतो, कारण की सम माझं थ्री इयर्स आहे आणि एडेडमध्ये आहे. सो ॲडमिशन टाईपमध्ये कशामधून तुमचं झालेलं आहे, अ, through CAP or government through झालेलं आहे का, स्पॉट ॲडमिशन थ्रू झालेलं आहे का, ते तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. थ्रू कॅप थ्रू झालंच तर कॅप थ्रू करा आणि स्पॉट ॲडमिशन इन्स्टिट्यूट जसं मी तुम्हाला सांगितलं यामधून तुमचं ॲडमिशन होत आहे, तुम्हाला यामध्ये scholarship भेटत असते, स्पॉट ॲडमिशन आणि इन्स्टिट्यूट लेवल. आता समजा माझं कॅप थ्रू झालेलं तर कॅपसुद्धा कॅपमध्ये इथे क्लिक करेन मी. जे काही तुमचं सी ई टीचं, अ, यामध्ये पर्सेंटेज आहे ते तुम्ही यामध्ये, अ, टाकायचं आहे, जे काही पर्सेंटाईल वगैरे असेल. आणि जे काही इथे लिहिलेलं आहे कॅप I D, a, document, म्हणजे ते सॅम्पल स्लीव जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने तुमचा जो, अ, डॉक्युमेंट आहे तो दिसतो. तर या पद्धतीने तुम्हाला तो अपलोड करायचा आहे कॅप राऊंडचा, म्हणजे कोणता जो तुम्हाला कॉलेजमध्ये रिसिप्ट वगैरे देणार आहे त्यानंतर तुम्हाला एक हा फॉर्म दिला जाईल. ओके, अ, जो की तुम्हाला, अ, ॲडमिशन टायमिंगला तुम्हाला ते दिलं जाईल, तो तुम्ही यामध्ये अपलोड करा. त्यामध्ये ॲप्लिकेशन I D जो असेल तो नंबर तुम्हाला त्यामध्ये मेन्शन करायचा आहे.
So year of year of study ह्याच्यामध्ये फर्स्ट इयरच तुमचं येणार आहे, कारण की तुम्ही फर्स्ट इयरला आता आहात. First year completed or pursuing, तर याच्यामध्ये आता तुमचं चालू आहे, पर्स्युइंग आहे, तर पर्स्युइंग यामध्ये टाकणार आहात तुम्ही. ॲडमिशन डेट फर्स्ट इयरची जे काही तुम्ही ॲडमिशनला जाणार आणि ज्यावेळी तुम्ही ॲडमिशन घेतला असणार आहे त्यावेळी तुम्हाला एक कॉलेज अलॉटमेंट लेटर देत असतं, एक त्यांच्याकडे ठेवत असतं जे की अलॉटमेंट लेटर तुम्ही त्यांच्याकडे दिला असणार आहे आणि एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल, तर ती जी डेट असेल ती डेट डेट यामध्ये तुम्हाला मेन्शन करायची आहे, ॲडमिशनची डेट. फीज पेड यामध्ये काही कॉलेजेस तुम्हाला बोलत असतं फीज पेडमध्ये झिरो मेन्शन करा. तुम्ही एकदा कॉलेजला विचारा की त्यांना बोला की MahaDBT Scholarshipचा फॉर्म फिलअप करत आहे, तर फीज पेड हा एक टॅब आहे, याच्यामध्ये झिरो करू किंवा त्याच्यामध्ये फीज पेडचे अमाऊंट टाकायची आहे का ते कॉलेजला एकदा विचारा. कॉलेज मे बी सांगतं की फीजच्या इथे तुम्ही झिरो टाका आणि नॉर्मली फॉर्म प्रोसेस करा. ओके, सो याच्यामध्ये मग अपलोड फीज जी तुम्ही फीज पे केलेली आहात ती चूज फाईल यावरती क्लिक करायचं आणि जी काही फीज असेल ती फीज तुम्हाला यामध्ये पी डी एफ अपलोड करायची आहे. आणि हा जो आपला प्रोफेशनल कोर्स आहे तो यामध्ये तुम्हाला दिसत आहे professional course. Is admission through open or reserve category. जर तुमचं आता माझं जनरलमधून ॲडमिशन होतं तर इथे जनरल सिलेक्ट होईल. समजा तुमचं ॲडमिशन समजा कॅटेगरीमध्ये असेल तर इथे तुमची कॅटेगरी इथे तुम्हाला येणार आहे. जो तुम्ही फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करत आहे त्याच्यावरती ते डिपेंड आहे. गॅप ह्यामध्ये काही येणार नाही. मोड जर बघितलं तर तुम्ही आता रेग्युलरच कॉलेज करणार आहात तर यामध्ये रेग्युलर हे मेन्शन तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचं आहे आणि सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे जर बघितलं आपण तर तुमची कोर्स कंटेंट म्हणजेच कोर्स कोणता आहे जो की आता चालू आहे एल एल बी थ्री इयरचं, L L B five year असू शकतं, हे तुमचं याच्यामध्ये झालेलं आहे आणि मग सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पास्ट क्वालिफिकेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे इम्पॉर्टंट आहे, हे चांगल्या पद्धतीने बघा, खूप विद्यार्थी यामध्ये मिस्टेक करत असतात. आता एस एस सी डिटेल्स जे काय आहे क्वालिफिकेशन तुमचं ते तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचं आहे. यामध्ये समजा एस एस सी तुम्ही यामध्ये सिलेक्ट करा. त्यानंतर जी तुमची स्ट्रीम असेल S S C, S S C G L याच्यामध्ये कम्प्लिटेड झालेला आहे का, तर कंप्लीट झालेला आहे. इन्स्टिट्यूट कोणतं होतं, तर समजा माझं महाराष्ट्राचंच आहे. इश्युइंग डिस्ट्रिक्ट कोणतं होतं, तर ठाणे होतं. इन्स्टिट्यूट तालुका समजा कल्याण असेल तर कल्याण करा. तर हे माझं ठाणे होतं, तर इथे कोर्स आहे एस एस सी, युनिव्हर्सिटी कोणती, महाराष्ट्र स्टेट बोर्ड. आता याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांचं सी बी एस सी असू शकतं, I C S C असू शकतं किंवा अदर्स काही युनिव् काही तुमच्या युनिव्हर काही बोर्ड असेल ते तुम्ही त्यामध्ये मेन्शन करू शकता. इथे महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे, तिथे मी महाराष्ट्र स्टेट बोर्ड सिलेक्ट केले. मोड रेग्युलरच होतं माझं, तर रेग्युलर सिलेक्ट करा. ॲडमिशन इयर म्हणजे काय, तर ज्यावेळी तुम्ही टेन्थला तुम्ही एल अप्लाय केला असणार आहात, म्हणजे समजा एखादा विद्यार्थी दोन हजार सहामध्ये त्यांनी एक ॲडमिशन इयरला घेतलं होतं आणि कंप्लीट कसं झालं त्याचं टू थाउजंड सेवन.
सो त्यानंतर मग सीट नंबर जो असेल तुमचा तो तुम्ही यामध्ये मेन्शन करायचा आहे. जो तुमचा सीट नंबर कोणता बघायचा आहे, जो तुमच्या मार्कशीटवर असणार आहे तो. कोणत्या एक्झाम, कधी एक्झाम, मंथ ऑफ एक्झाम म्हणजे कधी एक्झाम झालेली आहे किंवा कधी एक्झाम होते, तर फेब आणि मार्चमध्ये. मार्क्स ऑब्टेनमध्ये किती तुम्हाला मार्क्स पडलेले आहेत आणि व्हॅलिडेट मार्कशीट यावरती क्लिक करायचं आहे. टोटल मार्क्स टाकायचे आहेत, रिझल्ट तुमचा पास आहे तो टाकायचा आहे. पर्सेंटेज हे ऑटोमॅटिकली तुम्हाला दिसून जातील. इथे टोटल मार्क्स टाकले का इथे तुम्हाला रिझल्ट आणि तुमचं पर्सेंटेज हे तुम्हाला दिसून येतील. आणि अटेम्प्ट्समध्ये तुम्हाला इथे काय करायचं आहे, तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्ही क्लिअर केला असणार आहे, तर एक एकच अटेम्प्ट द्या तिकडं, ते तुम्ही मेन्शन करा. जर काही गॅप असेल क्वालिफिकेशन किंवा कोर्समध्ये तर यस करा, नसेल तर नो करून टाका आणि सेव्ह बटनवरती यावरती क्लिक करा. ते झाल्याच्या नंतर मग तुम्हाला एस एस सी नंतर मग तुमचं जे काही ट्वेल्थ असेल ते ट्वेल्थ तुम्हाला यामध्ये एच एस सी ट्वेल्थ हे मेन्शन करायचं आहे. अशाच पद्धतीने पुढे तुम्हाला या गोष्टी मेन्शन करायचं आहे. सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. नंतरला ग्रॅज्युएशनचं विद्यार्थी असेल, जसं की L L B three years हे ग्रॅज्युएशन नंतरच केलं जातं, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे मग आता त्या विद्यार्थ्यांनी इथे अंडर ग्रॅज्युएट कोर्स यावरती सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट स्ट्रीममध्ये तुमचं काय आहे, तुमचं म्हणजे कॉमर्स आहे, तर हे तुम्ही इथे कॉमर्स सिलेक्ट करू शकता. आणि नंतर मग जशी पुढे स्टेप ॲक्शन आहे त्या पद्धतीने नॉर्मली तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचं आहे. ठीक आहे, ते झाल्याच्या नंतर तुम्हाला सेव्ह बटनवरती यावरती क्लिक करायचं आहे. हे सर्व झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे नो ॲड डिटेल येथे दिलेलं आहे, तिथे तुम्हाला सर्व गोष्टी खालती मेन्शन होतील. तर जसं तुम्ही दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन हे जसं तुम्ही मेन्शन करणार आहात, तसं दहावी इथं बारावी या पद्धतीने तुम्हाला खालती मेन्शन दिसणार आहे. त्या सर्व झाल्याच्या नंतर हॉस्टेल डिटेल्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हॉस्टेल डिटेल्सवरती जर आपण बघितलं, तुम्ही हॉस्टेलची फॅसिलिटी घेतली असाल तर यामध्ये त्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे डिस्ट्रिक्ट असेल तुमचं ते डिस्ट्रिक्ट मेन्शन करायचं आहे, तालुका मेन्शन करायचा आहे, हॉस्टेल टाईप गव्हर्नमेंट आहे का नॉन गव्हर्नमेंट आहे, रेंटेड हाऊस आहे का, ते सर्व मेन्शन तुम्ही करायचं आहे. पी जी हॉस्टेलचे जे काही डिटेल्स आहे ते मेन्शन करा. ॲडमिशन डेट कधी होतं ॲडमिशन ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. मेस आहे की नाही ते टाकायचं आहे. आणि हॉस्टेलची जी सर्टिफिकेट असेल किंवा वॉर्डन वगैरे सर्टिफिकेट जे काय असेल ते यामध्ये तुम्हाला J P G, P D F file हे मेन त्यामध्ये अपलोड करायचं आहे. आणि रेंट जो असेल पर मंथचा विदाऊट मेस चार्जेस हे पण तुम्हाला मेन्शन करायचं आहे. हे केल्याच्यानंतर सेव्ह बटनवरती तुम्हाला यामध्ये क्लिक करायचं आहे. एखादा समजा विद्यार्थी असेल त्याचा हॉस्टेल वगैरे नसेल तर डे स्कॉलर यावरती ते सिलेक्ट करू शकतात. सेव्ह बटनवरती यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. एवढ्या इन्फॉर्मेशन झाल्याच्या नंतर तुमची जी प्रोफाईल जी इथे झिरो पर्सेंट दिसत आहे ती हंड्रेड पर्सेंट तुम्हाला यामध्ये दिसून जाईल. त्यानंतर मग तुम्हाला आता प्रॉब्लेम हा येऊ शकतो की सर मग स्कॉ scholarship कशी आहे ती मला कशी समजणार आहे, ते कसं अप्लाय करू? तर याच्यामध्ये ऑल स्कीम यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. चुकूनही राईट टू गिव्ह अप या बटनवरती क्लिक करू नका. राईट टू गिव्ह अप याचा अर्थच असा आहे की तुम्ही ती scholarship नाही पाहिजे तुम्हाला, म्हणून त्यामधून तुम्ही बाहेर निघताय. तर याच्यामध्ये क्लिक चुकूनही करू नका. तुम्हाला ऑल स्कीम यावरती सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे तुम्हाला कोणती स्कीम अप्लाय करायचं आहे ते तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचं आहे. आणि याच्यामध्ये समजा एखादा विद्यार्थी ओबीसीमध्ये असेल, एस सी बी सीमध्ये असेल, असा विद्यार्थी या स्कीमला डिपार्टमेंटला इथे अप्लाय करेल. O B C, S C B C, V J N T, S B C welfare department. Scheme name जर आपण बघितलं तर ओबीसी स्टुडंट असेल तर ओबीसीसाठी इथे सिलेक्ट करणार, एस बी सी स्टुडंट असेल तर एस बी सीसाठी सिलेक्ट करणार, V J N T student असेल तर V J N T student यासाठी जे काय आहे त्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सो समजा ओबीसी स्टुडंट आहे, त्यामध्ये सिलेक्ट केलं आहे ट्युशन फीज आणि examination fees O B C student. सर्चवरती click करा. सो याच्यामध्ये तुम्हाला आता ही स्कीम पुढे तुम्हाला दिसत आहे. ॲप्लिकेशन स्टार्ट डेट आहे सव्वीस जूनपासून आणि जसं मी स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलेलं आहे, याची ॲप्लिकेशन एंड डेट कधी आहे, थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार सव्वीस. थर्टी सप्टेंबर मी स्टार्टिंगला सांगितली होती डेट्स. तर ते कॉलेज तुम्हाला सांगणारच आहे की लवकरात लवकर तो फॉर्म फिलअप करा, जेणेकरून जे काही फीज असते, रिफंड फीज जे काही असेल ते कॉलेजला सुद्धा त्यामध्ये गव्हर्नमेंट देत असतं. सो त्यासाठी कॉलेज तुम्हाला फोर्स करत असतं की लवकरात लवकर फॉर्म फिलअप करा, जेणेकरून तुमचा तुम्हालाही ती फीज नॉर्मली रिफंड ही होत असते. लास्ट डेट आहे thirty first March twenty twenty six. But college जसं तुम्हाला सांगेल की डायरेक्टली तुम्ही जे काही scholarship चा फॉर्म आहे ते फिलअप करा आणि लवकरात लवकर जेवढं तुम्ही फॉर्म फिलअप कराल तेवढं तुमचं अमाऊंट आहे, जी काही scholarship ची फीज आहे ते तुम्हाला भेटण्याचे चान्सेस हे जास्तीत जास्त लवकर असतात. मग याच्यावरती फक्त ॲप्लाय या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर पहिलं तुम्हाला, आता मी ही पूर्ण प्रोफाईल कंप्लीट केलेली नाही आहे म्हणून ते मला प्रॉब्लेम त्यामध्ये दिलेला आहे, पण तुम्ही पूर्ण फिलअप केल्याच्या नंतर तुम्ही त्यावरती फक्त क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर ॲप्लाय बटन क्लिक केल्याच्या नंतर तुमची ही जी स्कीम आहे ती अप्लाय होऊन जाईल. ओके. आणि त्यानंतर मग ही स्कीम केल्याच्या नंतर अप्रुव्हलला गेल्याच्या नंतर माय अप्लाय स्कीम यावरती क्लिक करायचं. यावरती तुम्हाला समजते की अंडर स्क्रुटिनीमध्ये तुमचा फॉर्म आहे का. समजा अप्रूव्ह झाला असेल तर इथे अप्रूव्ह येऊन जाईल, रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्ट इथे दिसेल. फंड डिस्पर्स म्हणजे तुम्हाला पैसे अकाउंटमध्ये आले असतील तर याच्यामध्ये फंड डिस्पर्स यावरती तुम्हाला समजणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमचा स्टेटस काय आहे. ओके. अशा पद्धतीने तुम्हाला scholarship चा फॉर्म हे फिलअप करायचा आहे स्टेप बाय स्टेप, याची तुम्हाला माहिती इथे देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
नक्की हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. हा चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा हेल्प होऊन जाईल. आणि तुम्हाला जर कॅटेगरी वाईज जर तुम्हाला कोणत्या स्कीमला तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्याची जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला तसं मेसेज टाका. डेफिनेटली मी त्यावरती नक्की व्हिडिओ बनवेन. आणि scholarship चा फॉर्म फिलिंग चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे कॉलेजेसमध्ये ते नक्की हे फॉर्म फिलिंग करायला चालू करू शकता. Okay, thank you so much.